नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आर बी मराठी कॉर्नरच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण माहिती घेणार आहोत एका भव्य प्रकल्पाची, जो मुंबई आणि बेंगळुरू या दोन महत्त्वाच्या शहरांमधील अंतर केवळ सहा तासांवर आणणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्र सरकारने एक नवा चौदा लेन ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे मंजूर केला आहे आणि त्यासाठी तब्बल चाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया या प्रकल्पाची सविस्तर माहिती. हा एक्सप्रेसवे भारतमाला प्रोजेक्टचा एक भाग आहे. एकूण सातशे किलोमीटर लांबीचा हा महामार्ग महाराष्ट्रातील पुणे रिंग रोडवरच्या कांजळे गावापासून सुरू होईल. महाराष्ट्रात तो पुणे, सातारा, सांगली या जिल्ह्यातून पुढे जाईल. यानंतर हा रस्ता कर्नाटकात प्रवेश करून बेळगावी, बागलकोट, गडग, कोप्पल, विजयनगर, दावणगेरे, चित्रदुर्ग, तुमकुरू आणि शेवटी बेंगळुरू ग्रामीण या भागातून जाईल. एकूण मिळून बारा जिल्हे या एक्सप्रेसवेने जोडले जाणार आहेत. या महामार्गात अनेक आत आधुनिक सुविधा असणार आहेत. बावीस इंटरचेंज पॉईंट्स, ज्यामुळे प्रवास सुलभ होईल. पंचावन्न फ्लायओव्हर्स, दोन आपत्कालीन हवाई पट्ट्या राष्ट्रीय आपत्तीमध्ये उपयोगी. वेग मर्यादा एकशे वीस किलोमीटर प्रति तास असणार आहे. सी सी टी व्ही नियंत्रण, आपत्कालीन सेवा आणि रस्ता सुरक्षा उपाययोजना याचा समावेश असणार आहे. या प्रकल्पामुळे काय फायदे होणार आहेत? प्रवासाचा वेळ वाचणार, इंधन आणि वेळ वाचणार, उद्योग, व्यापार, I T, कृषी माल वाहतूक, लॉजिस्टिक्स या क्षेत्रांना चालना मिळणार, ग्रामीण आणि निमशहरी भागात उद्योगधंद्यांना गती, राष्ट्रीय उत्पन्न वाढण्यास मदत. या प्रकल्पाची अंमलबजावणी एन एच I म्हणजेच भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण करणार आहे. गुणवत्तेवर विशेष लक्ष, हलगर्जीपणा करणाऱ्या कंत्राटदारांना ब्लॅकलिस्ट, डिजिटल मॉनिटरिंग आणि सार्वजनिक अहवाल प्रणाली वापरून निधीचा पारदर्शक वापर. हा प्रकल्प फक्त एक महामार्ग नसून महाराष्ट्र आणि कर्नाटकासाठी एक आर्थिक जीवनरेषा ठरणार आहे. मुंबई ते बंगळुरू फक्त सहा तासात आणि पुणे ते बंगळुरू फक्त चार ते पाच तासात. असेच अपडेट्स आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत आपल्या आर बी मराठी कॉर्नरवर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.